आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्या कारभारावर संचालक मंडळ नाराज आहे. डॉक्टर शहापूरकर यांच्या कार्यपद्धतीवर टीका करत कारखान्याच्या उपाध्यक्षांसह 6 संचालकांनी शनिवारी आपले राजीनामे मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे सुपूर्द केले. त्यामुळे गडहिंग्लज तालुक्यात खळबळ उडाली आहे. गडहिंग्लजमधील गोड साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्या कारभारावर संचालक मंडळ नाराज असल्याचं उघड झालंय. अध्यक्षांच्या मनमानी कारभारामुळे सभासद उत्पादकांना दिलेल्या शब्दाला आपण जागू शकत नाही, त्यासाठी आपण राजीनामा देत असल्याचं कारखान्याचे उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण यांच्यासह सतीश पाटील, प्रकाश पताडे, विद्याधर गुरबे, अशोक मेंडुले, अक्षयकुमार पाटील या 6 संचालकांनी सांगितलं. या संचालकांनी त्यांचे राजीनामे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे सुपूर्द केले. दरम्यान सभासदांनी एकहाती सत्ता दिल्यानंतर सर्व संचालकांनी डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना एकमुखी पाठिंबा दिला होता. मात्र सर्वांची दिशाभूल करत अध्यक्षांकडून कारखाना पुन्हा कर्जाच्या खाईत घालण्याचा प्रयत्न होतोय. पहिलाच गळीत हंगाम दुरुस्तीच्या नावाखाली बंद पडला, तर दुसऱ्या हंगामासाठी जिल्हा बँकेकडून 55 कोटी रुपयांचं कर्ज घेतलंय. या कर्जातून कारखाना दुरुस्त करूनही मागील हंगाम वेळेत सुरू करता आला नाही. त्यामुळं कारखान्याला 20 ते 25 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागलाय. कारखान्याचा चालू गळीत हंगाम वेळेवर सुरू होण्यासाठी कोणतंही नियोजन झालेलं नाही. अध्यक्षांच्या नियोजनशून्य आणि ढिसाळ कारभारामुळे कारखान्यावर ही वेळ आली असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आणि सभासदांच्या रोषाला संचालकांना सामोरं जावं लागतंय. त्यासाठी आपण राजीनामा देत असल्याचं संचालकांनी सांगितलंय.